त्यांनी आरोप केले काय कुठले मंत्री काम करत नाहीये त्यांना काय स्वप्न पडलं असं ते पर्टिक्युलर काम सगळं ना म्हण काय तरी त्यांनी कोणतं काम सांगितलं कोणाकडे ते झालं नाही विधानसभेचा आवाज उठवला म्हणालाय कशाबद्दल जळगाव जिल्ह्याचे जे काय अरे हो पण कुठलं काम काहीतरी काहीतरी त्यांचं खरं पत्र त्यांचं काहीतरी कुठल्या आम्हाला विचारणं कुठल्या मंत्र्याशी त्यांचा काही संपर्क काही संबंध नाही ते काय सांगतील काही नाही निरर्थक आरोप करायचे काहीतरी मला नाही वाटत कुठे काही आम्ही कुठे काही साईडला काम झालं नाही म्हणून असं कुठे दिसत नाही मला त्यांचं काही असेल पर्टिक्युलर तर मला माहित नाही कोणत्या मंत्र्यांनी त्यांचं काम केलं नाही म्हणून त्यांचं फक्त एखाद्या जमिनीला भाव वाढून द्या तिकडे हवेमध्ये अक्वायर होणार जमिनीचा हा त्यांचा प्रश्न आहे तो विधानसभेत त्यांनी मांडला तो त्यांचा वैयक्तिक आहे स्वतः वर्षभरापूर्वी त्यांनी जमीन खरेदी केलेली आहे आणि तिचे भाव वाढवून द्या अशी त्यांची मागणी आहे लँड मध्ये त्याच्यात दुसरा प्रश्न तरी मला दिसत नाही कुठला आपण आपली जुनी आठवण केली पण साली आपण सरपंच होते गावाचा विकास केला होता मात्र आता सरपंच जे बसतात ते तर खूप गावाची परिस्थिती खराब असते अनेक ठिकाणी स्वच्छालय नसतात स्वचालय असले तर ते तर लोक जात नाही शासनाची भूमिका आहे प्रत्येकाला घर असलं पाहिजे प्रत्येकाला पाणी असलं पाहिजे आता सोलर आम्ही देणार आहोत राशन आहे गरीब कल्याण त्या सगळ्या योजना राबवल्या जातात पण सरपंचांनी जर लक्ष दिलं ग्रामसेवकांनी जर चांगलं लक्ष दिलं तर गाव सुंदर होऊ शकतं सक्षम होऊ शकतं हे मी त्या ठिकाणी म्हणालो आणि म्हणून ग्रामपंचायतच्या सरपंचानी जर ठरवलं तर त्याच्या गावामध्ये शासकीय योजनेच्या माध्यमातून त्याचा चांगला विकास करता येऊ शकतो पंचवीस पदाच्या मागच्या हेडमधून मागच्या वेळेला आपण अनेक गावांना गावात कॉन्क्रीटीकरण केलं गावामध्ये आपण ब्लॉक बसवले हो गावामध्ये गटारीची व्यवस्था केलेली आहे स्मशान भूमीची व्यवस्था केलेली आहे पण सरपंचाने अधिक लक्ष गावामध्ये घातलं तर गाव हे सुंदर होऊ शकतं अधिक सक्षम होऊ शकतं असं मी म्हणालो नाशिक तर आपण जबाबदारी घेतली पालकमंत्री म्हणूनच कार्य सुरू केलंय कुंभमेळा मंत्री आहे जलसंपदा मंत्री आहे दोन्ही कार्य माझ्या कामाची जबाबदारी माझ्याकडे आहे त्याचबरोबर डिझास्टर मॅनेजमेंट आपत्ती व्यवस्थापनाची व्यवस्थापना जबाबदारी माझ्याकडे आहे अजून पालकमंत्री जाहीर झालेला नाही याची कल्पना आपल्याला आहे ते ज्या वेळेला होईल ते काम सुरू होईल पण आता मला असं वाटतं की सध्या पालकमंत्री म्हणून नाशिकला आणि रायगडला कुणाची म्हणजे आम्हाला नियुक्त केलं होतं पण आम्हाला त्यात स्टे आलेला आहे आपल्या भाषणामध्ये आपण बोललो की मी एक दिवसाचा पालकमंत्री पण ते थांबलेलं आहे कधीपर्यंत पूर्ण होईल असं वाटतं आपल्याला कारण की लवकरात लवकर लौकर। मुख्यमंत्री होतय परवा असणार की लवकरात लवकर आम्ही जाहीर करू म्हणून मी ते मी तेच सांगतो की लवकरात लवकर होईल जे काय जे व्हायचं असेल ते आपण पालकमंत्री जे काय व्हायचं असेल ते लवकरात लवकर होईल मी होईल असं म्हणलो नाही अपेक्षा आहे काय पालकमंत्री आता सध्या कुंभमेळा आहे दोन वर्षांनी खूप मोठी जबाबदारी आहे चॅलेंज आहे आणि म्हणून मी म्हटलं की मी जर दोन अडीच वर्षासाठी पालकमंत्री मी जर तिथे पालकमंत्री असलो तर अधिक सगळ्या कामाला गती देण्यासाठी ते उपस्थित ठरेल एवढंच माझं म्हणणं होतं पण सुद्धा मी मंत्री सुद्धा होतो मेळा मंत्री होतो आणि पालकमंत्रीही होतो आणि म्हणून कॉर्डिनेशन चांगलं होऊ शकते एवढंच माझं हो जळगाव जिल्ह्यात बघायला गेला तर साधारण खंबड तालुक्यामध्ये मोठ्या शिक्षणाचा घोड झालेला आहे साधारण त्या ठिकाणी एकोणास कोटी रुपयाचा घोड असल्याचं बिल निघाले जातात आहे काट्टावर असल्याच्या या संस्था प्रशासन कुठेतरी या ठिकाणी कारवाई करताना मागच्या काळामध्ये काही ठिकाणी निश्चित हा घोड झालेला आहे ते सगळं उघडे झालेलं आहे आणि आता राज्यभर सगळ्या चौकशीचे आदेश मध्ये मुख्यमंत्री मोदया तसे आदेश दिलेले आहेत संबंधित खात्याला आदेश दिलेले आहेत त्याची चौकशी सुरू आहे मला वाटतं चौकशी अंतिम किती घोळ आहे केवढा मोठा आहे किती कोटी रुपयाचा आहे ते समोर येईल पण निश्चित त्या बाबतीमध्ये अतिशय सखोल चौकशी करण्याचे आदेश कडक आदेश मुख्यमंत्री मोदींनी दिलेले आहेत आज आपण अनेक वाहनांचं उद्घाटन ना मात्र जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक यांना देखील वाहनं उपलब्ध नाही विशेष करून बघायला गेलं जळगाव जिल्ह्यात तीन मंत्री आहे आणि केंद्रीय मंत्री मात्र वाहनांची खूप मोठी अडचण येते पण कायद्याचा नियम आहे नऊ लाखाच्या आसपासची वाहनं घेणं त्यामध्ये पण महागाई वाढली शासकीय नियम आहे निश्चित आम्ही मुख्यमंत्री आता आठ नऊ लाखामध्ये असं चांगलं काही वाहन येत नाही आज खूप पळावं लागतं स्पर्धा आहे कामं चांगली झाली पाहिजे अपेक्षा आपल्या अधिकाऱ्यांकडून ठिकाणी आहे त्यामुळे त्यांनाही चांगली वाहनं मिळाली पाहिजे पण त्या संदर्भामध्ये एअर कंडिशन मिळालीच पाहिजे पूर्वीचे खूप नियम आहेत जुने तर मला असं वाटतं की ते थोडे बदलवून त्या संदर्भामध्ये दुरुस्ती होण्याची गरज आहे उद्या नरेंद्र मोदी साहेब हे जे आहे हे नागपूरला येतात आहे नागपूरला एक दिवशी त्यांचा कार्यक्रम माधवबाग मध्ये आपण देखील उपस्थित राहणार आहे नाही आम्ही कुठे जाणार त्या ठिकाणी अपेक्षित नाहीये त्या ठिकाणचे स्थानिक सगळे नेते त्या परिसरातले सगळे नेते असतील आमदार असतील मंत्री असतील सर्व असतील सुंदर होऊ शकतं असं मी म्हणालो नाशिक कुंभमेळाचं आपण जबाबदारी घेतली पालकमंत्री म्हणूनच कार्य सुरू केलंय का कुंभमेळा मंत्री आहे जनसंपदा मंत्री दोन्ही कार्य माझ्या कामाची जबाबदारी माझ्याकडे आहे त्याचबरोबर डिझास्टर मॅनेजमेंट आपत्ती व्यवस्थापनाची खात्री जबाबदारी माझ्याकडे आहे अजून पालकमंत्री जाहीर झालेला नाही याची कल्पना आपल्याला आहे ते ज्या लागेल ते काम सुरू होईल पण आता मला असं वाटतं की सध्या पालकमंत्री म्हणून नाशिकला आणि रायगडला कुणाची म्हणजे आम्हाला नियुक्त केलं होतं पण आम्हाला त्यात स्टे आलेला आहे आपल्या भाषणामध्ये आपण बोललो की मी एक दिवसाचा पालकमंत्री हा नाशिकचा होतो पण ते थांबलेलं आहे कधीपर्यंत पूर्ण होईल असं वाटतं आपल्याला कारण की आपल्याला आता लवकरात लवकर मुख्यमंत्री मोदय हो परवा नाशिकला म्हणाले की लवकरात लवकर आम्ही जाहीर करू म्हणून मी ते मी तेच सांगतो की लवकरात लवकर होईल जे काय जे व्हायचं असेल ते आपण पालकमंत्री जे काय व्हायचं असेल ते लवकरात लवकर होईल मी होईल असं म्हणलो नाही अपेक्षा काय पालकमंत्री नाही नाही आता सध्या कुंभमेळा आहे दोन वर्षांनी खूप मोठी जबाबदारी आहे चॅलेंज आहे आणि म्हणून मी म्हटलं की मी जर दोन अडीच वर्षासाठी पालकमंत्री मी जर पालकमंत्री असलो तर अधिक सगळ्या कामाला गती देण्यासाठी ते उपयुक्त ठरेल एवढं माझं म्हणणं होतं गेल्या वेळी सुद्धा मी मंत्री सुद्धा होतो कुंभमेळा मंत्री होतो आणि पालकमंत्रीही होतो आणि म्हणून कॉर्डिनेशन चांगलं होऊ शकते एवढंच जळगाव जिल्ह्यात बघायला गेलं तर साधारण तालुक्यामध्ये मोठ्या शिक्षणाचा घोड झालेला आहे साधारण त्या ठिकाणी जातात आहे टाक्यावर असल्याच्या कारवाई करताना बाहेर नाही आहे मागच्या काळामध्ये काही ठिकाणी निश्चित हा घोळ झालेला आहे ते सगळं उघड झालेलं आहे आणि आता राज्यभर सगळ्या चौकशीचे आदेश कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री मोदया तसे आदेश दिलेले आहेत संबंधित खात्याला आदेश दिलेले आहेत त्याची चौकशी सुरू आहे मला वाटतं चौकशी अंतिम किती घोळ आहे केवढा मोठा आहे किती कोटी रुपयाचा आहे ते समोर येईल पण निश्चित त्या बाबतीमध्ये अतिशय सखोल चौकशी करण्याचे आदेश कडक आदेश मुख्यमंत्री महोदयाने दिलेले आहेत आज आपण अनेक वाहनांचं उद्घाटन केलं मात्र जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक यांना देखील वाहनं उत्तर नाही विशेष करून बघायला गेलं जळगाव जिल्ह्यात तीन मंत्री आहे आणि एक केंद्रीय मंत्री मात्र वाहनांची खूप मोठी अडचण येते पण कायद्याचा नियम आहे नऊ लाखाच्या आसपासची वाहनं घेतले त्यामध्ये महागाई वाढली शासकीय नियम आहे मुख्यमंत्री मोदींना सांगू की आता आठ नऊ लाखामध्ये असं काही वाहन येत नाही आज खूप पळावं लागतं स्पर्धा आहे कामं चांगली झाली पाहिजे अपेक्षा आपल्या अधिकाऱ्यांकडून ठिकाणी आहे त्यामुळे त्यांनाही चांगली वाहनं मिळाली पाहिजे आणि त्या संदर्भामध्ये एअर कंडिशन मिळालीच पाहिजे पूर्वीचे खूप नियम आहेत जुने तर मला असं वाटतं की ते थोडे बदलवून त्या संदर्भामध्ये दुरुस्ती होण्याची गरज आहे उद्या नरेंद्र मोदी साहेब हे जे आहे हे नागपूरला येतात आहे नागपूरला एक दिवशी त्यांचा कार्यक्रम माधवबाग मध्ये उपस्थित राहणार आहे नाही आम्ही कुठे जाणार आम्ही त्या ठिकाणी अपेक्षित नाही आहे त्या ठिकाणचे स्थानिक तिथे सगळे नेते त्या परिसरातले सगळे नेते असतील अस्टे। आमदार असतील मंत्री असतील सगळं असतील